नमस्कार मुलांनो, आज आपण एक विलक्षण शास्त्रज्ञाबद्दल शिकणार आहोत, फ्रेडरिक गार्डनर कॉटरेल. त्याचा जन्म 10 जानेवारी 1877 रोजी झाला. त्याने वायूच्या प्रदूषणाला थांबवणाऱ्या अद्भुत उपकरणांचा शोध लावला. याच्याच मदतीने कॉटरेलने इलेक्ट्रोस्टॅटिक प्रिसिपिटेटर तयार केला. या यंत्रामुळे धूळ, धूर आणि अन्य अवांछित कण वातावरणातून कसे काढले जातात हे शोधले. कॉटरेलच्या शोधामुळे जगामध्ये वायू प्रदूषणाच्या समस्येला वेळेत उत्तर मिळाले. स्वच्छ हवा आणि सुरक्षित पर्यावरण या देखील कॉटरेलच्या कार्याचे फलित आहेत. कॉटरेलच्या शोधामुळे अनेक युवक शास्त्रज्ञ यांना प्रेरणा मिळाली. त्यांच्यासारखे तुम्ही सुद्धा बनू शकता. त्यासाठी तुमच्यातील कौशल्य आणि अभिव्यक्ती उजागर करावी. फ्रेडरिक गार्डनर कॉटरेलच्या कामामुळे आपल्या जीवनातील वायूची शुद्धता जपण्यासाठी एक मजबूत पायाभूत काम झाले आहे. आता तुम्ही काहीतरी विचार करा व सांगा, तुमच्या आजूबाजूच्या वातावरणाच्या समस्या कोणत्या आहेत? त्याबद्दल तुमची काय कल्पना आहे? पर्यावरण प्रती तुमची उत्तरदायित्वे कोणती आहेत? आपणही एक कॉटरेल बनू शकता. तुमच्या कामाने वयस्क आणि लहान मुलांच्या जीवनात बदल घडेल. करा मग याबद्दल सुरुवात. धन्यवाद.